नमस्ते, मी Hemlata Sachin Kokare, B S C L L B, तुम्हा सर्व प्रेक्षकांचे Educraft Classes या युट्यूब चॅनेलवरती मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण मराठी व्याकरणाचा भाग घेत आहोत. उन्हाळी सुट्टी विशेषमध्ये आपण ग्रामर घेत आहोत. प्रत्येक विषयाचे मी ग्रामर इथे तुम्हाला सविस्तरपणे घेतलेले आहे. हा मराठी व्याकरणाचा भाग आहे. मराठी व्याकरणाचा हा शब्दांच्या जाती म्हणजेच पार्ट ऑफ स्पीच आपण डिटेलमध्ये इथे पाहत आहोत. त्यामधील विकारी शब्द आणि अविकारी शब्द, विकारी शब्दांचे प्रत्येक प्रकारासहित आपण इथे विकारी शब्द पाहिलेले आहेत. तसेच अविकारी शब्द त्यामध्ये आपण क्रियाविशेषणे पाहिलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरा प्रकार आहे अविकारी शब्दांचा, तो आहे प्रिपोजिशन, म्हणजे शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय हे कशा प्रकारचे असतात, त्याला काय म्हणतात आणि त्याचे प्रकार कोणते आहेत ना, ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथे सांगणार आहे. सविस्तर डिटेलमध्ये मी तुम्हाला इथे व्हिडिओ बनवलेला आहे. तर आता तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका आणि त्यामध्ये काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. आता शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? आता कोणत्याही वाक्यामध्ये शब्द नाम किंवा सर्वनाम यांना जोडून येतो, त्याला काय म्हणतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो शब्द आहेत ना, तो शब्दांचा वाक्यामध्ये शब्दांचा संबंध दर्शवतो, त्याला काय म्हणतात, शब्दयोगी अव्यय म्हणतात. अशा प्रकारे आपण एक अर्थ काढलेला आहे. तसेच अव्ययांचे प्रकार किती आहेत, तर हे बारा दहा प्रकार आपण इथे घेतलेले आहेत. ते दहा प्रकार आहेत ना, ते मी सविस्तरपणे घेतलेले आहेत. आता इथे पहिला प्रकार आहे कालवाचक, कालवाचक शब्दयोगी अव्यय. आता इथे मागच्या क्रियाविशेषण अव्ययमध्ये आपण कालवाचक म्हणजे काय ते सुद्धा पाहिलेलं आहे, त्यामुळे मी ते डेफिनेशन किंवा व्याख्या नाही लिहिलेली इथे, फक्त तुम्हाला मी उदाहरण दे आणि वाक्य दिलेलं आहे. आता इथे उदाहरण घेतलेलं आहे. कालवाचक म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, वेळ दर्शवतो. तशा पद्धतीने मी इथे तुम्हाला फक्त शॉर्टकटमध्ये सांगते. इथे उदाहरण आहे आत, पूर्वी, आधी, पर्यंत, नंतर, अशा पद्धतीचे भरपूर आपण कालवाचक वेळ दर्शवते इथे. तसेच इथे एक मी वाक्य घेतलेलं आहे, रमा दिवाळीच्या आधी गावी गेली. इथे आधी हे काय आहे, कालवाचक शब्दयोगी अव्यय आहे. कालवाचक शब्दयोगी अव्यय ह्याला काय म्हणतात, आधी या शब्दाला. दुसरा प्रकार आहे स्थलवाचक. स्थल म्हणजे ठिकाण. आपण क्रियाविशेषण मध्ये पाहिलेले आहेत हे प्रकार, फक्त आपल्याला पुढे शब्दयोगी अव्यय हे एकसारखेच आहेत, फक्त त्याचा अर्थ आणि वाक्य बदलतो, उदाहरणे बदलत आहेत. त्याचे प्रकार पण एकसारखेच सेम आहे. त्याचे कोणताही इतर शब्द थोडा एखादाच वेगळा असेल तर एकसारखे क्रियाविशेषण अव्यय आणि शब्दयोगी अव्यय ह्यामध्ये एकच प्रकारचे आपल्याला इथे प्रकार दिसत आहेत. तसेच आता स्थलवाचक म्हणजे काय, तर ठिकाण दाखवतो किंवा स्थळ दर्शवतो. तो शब्द म्हणजे काय असतो, ते विशेषण, ते अव्यय कोणतं असतं, तर शब्दयोगी अव्यय असतं. तसेच जवळ, पुढे, आत, बाहेर, मध्ये, समोर, पलीकडे, समक्ष, नजीक अशा प्रकारची इथे आपण उदाहरणे घेतलेली आहेत. माझे घर शाळेनजीक आहे. शाळेनजीक आहे म्हणजे ते नजीक हे काय आहे, आपल्याला स्थळ दर्शवते. काय दर्शवते, स्थळ दर्शवते किंवा ठिकाण दर्शवते. म्हणून हे शाळेनजीक किंवा शाळेसमोर, शाळे पलीकडे, शाळे बाहेर, शाळे आत अशा पद्धतीचे ते स्थळवाचक वाचक शब्दयोगी अव्यय आपण वापरू शकतो. तसेच पुढचा प्रकार आहे गतिवाचक. गतिवाचक शब्दयोगी अव्यय. आता उदाहरण आहेत आतून, खालून, मधून, पर्यंत अशा पद्धतीचे आपण वाक्य घेतलेले आहेत, उदाहरण घेतलेले आहेत. वाक्य आहे मी पुला खालून चालत होतो. इथे खालून हे काय आहे, गतिवाचक शब्दयोगी अव्यय आहे. खालून म्हणजे हे इथे अंडरलाईन करून दाखवलेले आहे. तसेच चौथा प्रकार आहे करणवाचक. करणवाचक मध्ये कोणतं येतं तर करणवाचक म्हणजे काय? निश्चित. आता इथे मुळे, योगे, करून, कडून, हाती. आता इथे निश्चित शब्दयोगी अव्यय दर्शवते. करणरूप म्हणजे काय? निश्चित. आता इथे मी तुझ्यामुळे वाचलो, इथे आपण निश्चित सांगितलेलं आहे कोणामुळे वाचलो, तुझ्याच मुळे वाचलो, त्याच्यामुळे इथे हे काय आहे? मुळे हे अव्यय आहे. करणवाचक शब्दयोगी अव्यय मुळे हे आहे. काय अशा पद्धतीचे आपण इथे ह्या उदाहरणामध्ये भरपूर वाक्य हे शब्द कोणत्याही उदाहरणामध्ये आपण घालून आपण वाक्य तयार करू शकतो. तसेच पुढचा आहे व्यक्तिरेख वाचक. आता इथे शिवाय, बिना, खेरीज, वाचून, परता म्हणजे एखादी व्यक्ती असेल, तुझ्या खेरीज म्हणजे दुसरं कुणीतरी असेल, त्याला काय म्हणतात? व्यक्तिरेख वाचक म्हणतात. म्हणजे इथे आपण एक वाक्य बघूया, मला आई वाचून करमत नाही. एखादी दुसरी व्यक्ती असेल, तिच्या वाचून म्हणजे तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही, अशा पद्धतीचे मला आई वाचून करमत नाही, मला तुझ्या वाचून करमत नाही, अशा पद्धतीचे वाक्य आहे. इथे वाचून हे काय आहे? व्यक्तिरेख वाचक शब्दयोगी अव्यय आलेला आहे. तसेच पुढे आहे हेतुवाचक. आता इथे हेतुवाचक म्हणजे इथे आपल्याला समजतं हेतू काहीतरी आहे, या शब्दयोगी अव्ययामध्ये काहीतरी वाक्यामध्ये हेतू दर्शवतं ते अव्यय. तसेच उदाहरण आहे साठी, करणे, अर्थी, स्तव. स्तव आता वाक्य आहे या कारणास्तव मी येथे आलो, तुझ्यासाठी मी येथे आलो, अशा पद्धतीचे आपण इथे शब्दयोगी अव्यय घेऊ शकतो. हेतुवाचक काहीतरी हेतू आहे, हेतू शिवाय आपण इथे काही अर्थ काढत नाही, म्हणजे काहीतरी कारणास्तव मी इथे आलो, अशा पद्धतीने इथे हेतुवाचक शब्दयोगी अव्यय आपण लिहू शकतो. तसेच सातवा आहे तुलना, तुलनावाचक. आता इथे तुलना, तुलना म्हणजे अर्थामध्येच शब्दामध्येच अर्थ दडलेला आहे, अर्थामध्येच शब्द दडलेला आहे. अशा पद्धतीचे मी भरपूर वेळा सांगितलेलं आहे, जेव्हा तुम्ही अर्थ नीट वाचाल तेव्हा तुमचं अर्ध इथे उत्तर तयार असेल किंवा प्रश्न इथे तुम्ही समजून घ्याल, जेव्हा प्रकार प्रत्येक प्रकार तुम्ही समजून घ्याल ना तेव्हा तुमचा पूर्ण आपोआप अर्धा अभ्यास झालेला असेल. तसेच इथे तुलनावाचक म्हणजे इथे लगेच तुमच्या लक्षात यायला पाहिजे काहीतरी तुलना केलेली आहे, कोणाबरोबर तरी तुलना केलेली आहे. पेक्षा, तर, तम, मध्ये, परीस. आता इथे तुझ्या तम योग्य नाही, तम हे काय आहे? तम हे काय आहे? तुलनावाचक शब्दयोगी अव्यय. आता पहिले लोक काय म्हणायचे, जुने लोक काय म्हणायचे, तुझ्या परीस ती चांगली, म्हणजे काय परीस म्हणजे तुझ्यापेक्षा, पहिला जुना शब्द आहे परीस, काय म्हणतो आपण तुझ्या परीस ती चांगली, असं आपण जुन्या लोक म्हणत होते पहिले. तशाच परीस हे सुद्धा येतं, तुझ्या परीस तो चांगला असं पण म्हणू शकतो आपण.
तर हे तुलनावाचक शब्दयोगी अव्यय. तसेच आता इथे संबंधवाचक, इथे संबंध दर्शवणारा शब्दयोगी अव्यय आहे. इथे काहीतरी वाक्यामध्ये संबंध या अव्ययाने दर्शवला जातो. आता संबंधी, विषयी, विषयी. आता इथे मला कामासंबंधी शहरात जायचे आहे, संबंधी मला तुझ्याविषयी काहीतरी बोलायचे आहे, अशा पद्धतीचे आपण इथे वाक्य तयार करू शकतो. संबंधी हे काय आहे? संबंधवाचक शब्दयोगी अव्यय आहे, प्रिपोजिशन आहे. आता म्हणजे इथे काय दर्शवलं आहे? कामासंबंधी संबंध दर्शवला आहे. कशाच्या संबंधी? कामाच्या संबंधी. काय दाखवलेलं आहे या वाक्यामध्ये? एक संबंध दर्शवलेला आहे. आणि हे वाक्य काय